नमस्कार, विशेष बातमी समोर येते आहे. राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षेत लक्ष्मीदेवीचे यश. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय बुद्धिवंत प्रज्ञाशोध परीक्षेत लक्ष्मीदेवी विद्यामंदिर सोनंदच्या विद्यार्थिनींनी अभूतपूर्व यश मिळवून गुणवत्तेच्या बाबतीत आसपासच्या परिसरात दबदबा निर्माण केलाय. इयत्ता पहिलीची वीरा वल्लभ कोकाटे हिने सोलापूर जिल्ह्यात पाचवा व तालुक्यात प्रथम, स्वरा धनंजय डंबाळ हिने सोनंद केंद्रात प्रथम क्रमांक पटकावला आहे. इयत्ता दुसरीचे आयुष नवनाथ शिंदे व संस्कृती विजयकुमार भिंगे या दोघांनाही सोनंद केंद्रात प्रथम क्रमांक मिळवला आहे. ओम अंतोष सोळगे, सत्यजित जयजित पोळ यांनी केंद्रात दुसरा क्रमांक मिळवला आहे. इयत्ता तिसरीतील संस्कृती तात्यासाहेब खांडेकर हिने केंद्रात प्रथम, सानवी चंद्रकांत कोडक हिने केंद्रात द्वितीय, प्रणव गणेश खांडेकर याने केंद्रात तृतीय क्रमांक पटकावला आहे. इयत्ता चौथीमधील आरोही अमोल गायकवाड हिने केंद्रात पाचवा, श्रेया प्रशांत माने हिने केंद्रात सातवा क्रमांक पटकावला आहे. इयत्ता पाचवीचा स्वानंद काशिफनाथ काशीद याने केंद्रात प्रथम क्रमांक मिळवला आहे. तर इयत्ता सहावीच्या वैष्णवी मनोहर गायकवाड हिने केंद्रात प्रथम क्रमांक व आराध्या अमोल गायकवाड हिने केंद्रात द्वितीय क्रमांक पटकावला आहे. वरील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थाध्यक्ष माननीय बाबासाहेब भोसले, सचिव माननीय आनंदराव भोसले, सदस्य सौ अनिता भोसले, सौ रजनी भोसले, प्राचार्य हेमंत आदलिंगे, मुख्याध्यापिका सौ पुष्पा महाकाळ, प्राध्यापक सुभाष असबे, सौ पुष्पा ढेबे तसेच प्रशालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, सेवक, कर्मचारी या सर्वांनी वरील सर्व गुणी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे. धन्यवाद. प्रतिनिधी शशिकांत कोळी, C B S News Marathi, Sangola.